मतदान जनजागृतीसाठी रॅली आयोजित. राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमसंस्कार शिबिरात समाजप्रबोधन. धडगाव तालुक्यातील महाराज जनार्दन पहिल्या वळवी कला, वाणिज्य व श्री विष्णू कृष्ण कुलकर्णी विज्ञान महाविद्यालय, धडगाव राष्ट्रीय सेवा योजनेच्या एन एस एस विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिराअंतर्गत उमराणी बुद्रुक गावामध्ये मतदान जनजागृतीसाठी एका भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश लोकशाही प्रक्रियेत सर्वसामान्य नागरिकांचा सक्रिय सहभाग वाढविणे आणि मतदानाचे महत्त्व समाजाला पटवून देणे होता. शिबिरात सहभागी विद्यार्थी आणि स्वयंसेवकांनी लोकशाहीसाठी मतदान, मतदान हक्क, आपले कर्तव्य, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो अशा घोषणांनी रॅलीमध्ये जनतेचे लक्ष वेधून घेतले. हातात फलक, पोस्टर आणि बॅनर्स घेऊन स्वयंसेवकांनी गावातील प्रमुख रस्त्यांवरून मार्गक्रमण केले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय भाऊराव भांडरे, निवडणूक नायब तहसीलदार, धडगाव यांनी उपस्थिती दर्शवली. त्यांनी मतदार जागृतीचे महत्त्व विशद केले आणि विशेषतः तरुणांनी मतदानात मोठ्या प्रमाणात सहभागी होण्याचे आवाहन केले. या रॅलीत स्वयंसेवकांनी जनतेशी संवाद साधत मतदान प्रक्रियेबाबत शंकांचे निरसन केले. याशिवाय वृद्ध आणि दिव्यांग मतदारांना त्यांच्या हक्कांसाठी प्रोत्साहित करण्यात आले. प्राचार्य डॉक्टर संजय गायकवाड यांनी सांगितले की लोकशाही मजबूत होण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने मतदान करणे गरजेचे आहे. अशा कार्यक्रमांमुळे समाजात सकारात्मक बदल घडू शकतो. रॅली यशस्वी होण्यासाठी राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर सुनील शिंदे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी डॉक्टर अशोक राठोड व महिला कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक कल्पना साळवे व राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी परिश्रम घेतले. रॅलीसाठी doctor S R Mahale, doctor Vitthal Jadhav, Apsing Pawara व गावातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.